राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस छत्रपती मराठा हायस्कूल उमराणा येथे शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत शिवसैनिकांनी केक कापून केला साजरा. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस छत्रपती मराठा हायस्कूल उमराणे येथे शिवसेनेतर्फे उत्साहात साजरा. शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या 61व्या वाढदिवसाचे औचित्य साधत शिवसेनेचे देवळा तालुका उपजिल्हा प्रमुख देवानंद बापू वाघ तसेच तालुका प्रमुख दीपक दादा निकम यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा तालुक्यातील शिंदे गटाचे शिवसैनिक यांच्या उपस्थितीत आज शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता उमराणा छत्रपती मराठा हायस्कूल येथे शालेय विद्यार्थ्यांसोबत केक कापून उत्साहात साजरा करण्यात आला. उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत चंदूदादा देवरे, उपजिल्हा प्रमुख देवानंद बापू वाघ, तालुका प्रमुख दीपक निकम, तालुक्यातील सर्व शिवसैनिक, हायस्कूलचे मुख्याध्यापक PK Suryavanshi, त्यांचे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षिका, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी, उमराणे ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात ज्यांचा आज वाढदिवस होते अशा शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या हस्ते केक कापून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रशांत देवरे तसेच देवानंद वाघ यांनी आपले मनोगत व्यक्त करून शालेय मुलामुलींना मार्गदर्शन केले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शालेय मुलामुलींना बिस्किट पुड्यांचे वाटप करण्यात आले. त्यांच्या या संकल्पनेला अधिक व्यापक स्वरूप देऊन सर्वसामान्यांचे लोकप्रतिनिधी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ओळख संपूर्ण देशभरात पसरली असून सुरुवातीला CM Eknath Shinde अर्थात कॉमन मॅन आणि आता DCM Eknath Shinde अर्थात डेडिकेटेड टू कॉमन मॅन ही बिरुदावली जनतेने आपसुकच शिंदे साहेबांना दिली. राज्यभरात त्यांचा हा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात साजरा केला जात आहे. या प्रसंगी शिवसेनेचे उपतालुका प्रमुख विष्णू जाधव, युवा नेता मोहन शिरसाट, तालुका युवा नेता प्रतीक आहेर, गणप्रमुख विक्रम बेलदार, शहर प्रमुख नजीम तांबोळी, उपतालुका प्रमुख सुनील अहिरे, गणप्रमुख सुधाकर भारती, गटप्रमुख संतोष अहिरे, भाऊसाहेब चव्हाण, दहिवळ शाखा प्रमुख संजय पवार, तालुका संघटक युवा सेनेचे शैलेश गुंजाळ, योगेश आबा अहिरे, तालुका संघटक सर्जेराव आहेर, युवा नेता तसेच संजय दहिवडकर, संदीप शिरसाट social media, Ravindra Aher social media, Umrane ग्रामस्थ आदी जण कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. S9 TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
त्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या देवळा तालुका शिवसेनेच्या वतीने देवळा तालुका शिवसेना प्रमुख दीपकदादा निकम, त्याचप्रमाणे उपजिल्हा प्रमुख देवाबापू वाघ, तसेच देवळा शहर प्रमुख तांबोळीजी आणि शिवसेना पक्षाचे विविध कार्यकर्ते, त्याचप्रमाणे ग्रामस्थ, सर्व शिंदे साहेबांवर प्रेम करणारे मंडळी आणि आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज मराठा हायस्कूलचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शिक्षक वृंद, या कार्यक्रमाचं औचित्य साधून त्याचप्रमाणे आपल्या उमराण्याच्या आणि देवळा तालुक्यातील सगळे पत्रकार बंधू, आपण या आजच्या साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा छोटेखानी साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम उमराणे शाळेमध्ये आज करावा अशी जी बापूंनी आणि सर्व मंडळींनी मानस व्यक्त केला, त्याला अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन आणि हा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये साजरा होतोय. खरोखरच शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्राचा जो नावलौकिक वाढवला, त्यांनी कामाची जी धडाडी दाखवली आणि जो काही आदर्श निर्माण केला राजकारणामध्ये, राजकारणी नसून एक समाजप्रिय, सामाजिक बांधिलकी असलेला नेता म्हणून त्यांनी जे काम केलं, खरोखरच साहेबांचा आदर्श हा सगळ्यांनी लक्षात ठेवण्यासारखा आणि त्याप्रमाणे मार्गक्रमण करण्याचा आदर्श आहे. नवीन विद्यार्थ्यांना जे काही आपल्या देशाचं, आपल्या गावाचं, आपल्या परिसराचं भवितव्य आहे, यांना सुद्धा शिंदे साहेबांच्या व्यक्तिमत्वाबद्दल सगळी माहिती असावी आणि त्यांची कायम स्मरणात राहावं. त्यामुळे आपण शिंदे साहेबांचा हा वाढदिवस साजरा करतोय आणि या निमित्त मी आमच्या उमराणे कृषी उत्पन्न बाजार समिती, त्याचप्रमाणे उमराणे गाव देवळा तालुक्याच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं येणारं पुढील आयुष्य सुख समाधानी समृद्धी भरभराटीचं जावो अशी रामेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
सर्व बालगोपालांना एकत्रित घेऊन महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माझे पक्षप्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा जन्मदिवस हा 9 फेब्रुवारी असल्या कारणाने खऱ्या अर्थानं पक्षप्रमुखाने, माझ्या शिक्षण मंत्र्याने हा वाढदिवस कशा पद्धतीने, हा जन्मदिवस कशा पद्धतीने साजरा करावा याचं एक 4 दिवसापूर्वी नियोजन केलं आणि सर्वांना, स्थानिक पदाधिकाऱ्यांना, महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांना एक आदेश दिला. त्या आदेशाप्रमाणे साहेबांचा जन्मदिवस मूळ हेतूने साध्य कसा करावा, आपण अनेक नेत्यांचे, सहकाऱ्यांचे, मित्रवर्गातील वाढदिवस साजरा करत असताना आपण आपल्या पद्धतीने आपल्या सवंगड्यांबरोबर करत असतो. कुठल्या राजकीय नेत्याचा वाढदिवस साजरा करणं म्हणजे त्याचा पार्टी पक्ष कार्यकर्ते जमून. पण माझ्या पक्षप्रमुखांनी सांगितलं की ज्याला ज्याला वाढदिवस साजरा करायचा आहे, जन्मदिवस साजरा करायचा आहे माझा, त्या पक्ष कार्यकर्त्याने हा जन्मदिवस शाळेतल्या बालगोपालांबरोबर साजरा करावा. म्हणजे बघा किती मोठी दूरदृष्टी आहे या माणसाच्या वागण्यात, बोलण्यात, कृत्यात. या शेतकरी पुत्रानं या महाराष्ट्राची खरी नाळ ओळखून वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना खऱ्या अर्थाने जन्माला घातली, हा पक्ष, ही संघटना महाराष्ट्रात नावारूपाला आणली, तर ती एक ब्रीद वाक्याच्या भरवशावर, तुम्हा भरवशावर 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. त्याच्यातलाच हा शिवसैनिक एकनाथरावजी शिंदे साहेब, दिघे साहेबांचा चेला, दिघे साहेबांचा शिष्य म्हणून जेव्हा पक्ष कार्यात झोकून दिलं, या माणसाने स्वतःचं कुटुंब बघितलं नाही. हा महाराष्ट्र, ही महाराष्ट्रातली जनता, माझं कुटुंब, माझ्या पक्षप्रमुखाने दिलेला आदेश 80% समाजसेवा 20% राजकारण या ब्रीदवाक्यातून या महाराष्ट्राच्या जडणघडणीत स्वतःला झोकून दिल्यानंतर कुटुंबाकडे सुद्धा बघण्याची वेळ त्या माणसाला. पुण्याच्या नगरीकडं जेव्हा एक कुटुंब विवंचनेत होतं शिक्षणाच्या बाबतीत, दोन मुली होती त्या कुटुंबाला, मला माझ्या माहितीप्रमाणे, आणि मोठ्या मुलगीचं शिक्षणासाठी बाहेर देशात जावं लागणार होतं उच्च शिक्षणासाठी, आणि आई वडिलांच्या दारिद्र्य आपल्या उंबरठ्यावर पुंजलेलं होतं. पती पत्नी रात्री विचार करत होती की या बाळाला उच्च शिक्षणासाठी पाठवावं लागेल, नादारीची परिस्थिती, मुलगी लग्नात आलेली असताना, दुसरी मुलगी लग्नाच्या बरोबरीत असताना, तिचं शिक्षण चालू असताना कसं व्हावं शिक्षणाचं, विवंचनेत अशी चर्चा करत असताना त्या मुलीने आई वडिलांची चर्चा ऐकली आणि बघितलं की माझ्या आई वडिलांना माझ्या शिक्षणासाठी जेव्हा ह्या विवंचनेत इथपर्यंत पोहोचवताना अनेक खस्ता खाव्या लागल्या आणि उच्च शिक्षणासाठी मला बाहेर जाताना आई वडील कुटुंबात चर्चा करत आहेत, कसं होईल, थोडकीशी जमीन विकू पण बाळाचं शिक्षण करू. या सगळ्या विवंचनेत त्या सुशिक्षित मुलीने विचार केला, माझ्या आई बापांची ही जर हालात असेल माझ्या शिक्षणासाठी तर हे जीवनच नको आहे मला. आणि त्या मुलीने आपली आई वडिलांची परिस्थिती बघून आत्महत्या केली. आणि ती बातमी जेव्हा माझा मुख्यमंत्री रात्री 3 वाजता बघतो दादासाहेब, त्याच वेळेस आदेश काढतो आणि सगळं सिस्टम बोलवतो रात्री 3:30 पर्यंत, आणि सगळ्या बालगोपालांना, महाराष्ट्रातल्या कन्यांना, मुलींना मोफत शिक्षणाची योजना राबवली. हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, हा जनतेचा मुख्यमंत्री.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.